नमस्कार, मी नरसिंग भुरे. तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. लेक माहेरी आली होती, पण परत जाताना नियतीने दरवाजा बंद केला. कधी एखादं आयुष्य किती लवकर संपत हे बघून मन सुन्न होतं. आईच्या कुशीतलं आनंदाचे काही दिवस आणि त्यानंतर फक्त राख उरलेली. भुसावळ तालुक्यातील बोहार्डी गावातील जान्हवी दिवाळीनंतर आई वडिलांकडे काही दिवस राहायला आली. हसरी, गोड, सगळ्यांची लाडकी, 6 महिन्याची गर्भवती, संसाराच्या नव्या स्वप्नात हरवलेली 10 दिवस माहेरच्या उभेत गेली. आईच्या हाताचे फुलके, वडिलांच्या गप्पा, भावांचा लळा, सगळं अनुभवून ती म्हणाली, आई आता मी निघते, परत येईन बरं. पण नियतीच्या मनात वेगळंच लिहिलं होतं. सोमवारचा दिवस, दुपारचे 2:30 वाजलेले. पती संग्राम गाडी चालवत होते. जान्हवी शेजारी बसली होती. पहूर वाकोदा मार्गावर गाडी दुभाजकावर आदळली. क्षणात गाडीला आग लागली आणि काही सेकंदात सगळं संपलं. पतीने मदतीसाठी किंचाळून हात फेकले, पण आत सगळं पेटलेलं होतं. एका क्षणात सुखी संसाराच्या स्वप्नाची राख झाली. घटनेची माहिती गावात पोहोचली. आई वडिलांना सांगण्यात आलं, अपघात झाला आहे. त्यांनी धावत जाऊन विचारलं, माझी लेक कुठे? कोणी काही बोलू शकलं नाही. आणि जेव्हा खरं सांगितलं गेलं, आईने किंकाळी फोडली, वडिलांनी छाती ठोकली. रुग्णालयात लोकांचा हुंदका थांबत नव्हता. आईच्या मिठीत फक्त रिकामा आकाश होतं. पोलिसांनी तातडीने पतीला वाचवलं, काचा फोडल्या, बाहेर काढलं, पण त्या आगीच्या ज्वाळांनी त्याचं आयुष्य जळून टाकलं होतं. डोळ्यासमोर सगळं घडत असताना काहीच करता आलं नाही. जान्हवी गेली, तिच्या पोटातलं छोटं बाळही गेलं. पण मागे राहिलं एक प्रश्न, देवा एवढं निर्दयी का असतं हे आयुष्य? ही घटना फक्त एक अपघात नाही, तर प्रत्येक आई वडिलांसाठी चेतावणी आहे की जीवन एक क्षणात बदलू शकतं. आज जी लोक हसते ते उद्या फोटो फ्रेममध्ये असू शकते. लेक माहेरी आली होती, आईच्या कुशीत 10 दिवस घालवली आणि परत जाताना नियतीने दरवाजाच बंद केला. एक दिवा पेटवा फक्त तिच्यासाठी, ते अजून न जन्मलेल्या लेकरासाठी. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.